हॅशटॅग लाडकी बहीण मागे.
लाडकी बहीण आहे ना, चालू आहे ना? आणि लाडकी पत्रकार.
आता आता सुरू होईल, आता पुढच्या पाच तारखेनंतर. आज RATNAGIRI मतदारसंघाच्या दौऱ्यावर असताना काही शहरातल्या कामांचा मी आढावा घेतला. त्याच्यामध्ये RATNAGIRI शहरासाठी, जिल्ह्यासाठी आणि Maharashtra साठी जे अतिशय टुरिझमच्या दृष्टीनं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे थ्री डी मल्टीमीडिया शो. तर तो सव्वीस जानेवारीला त्याचं इनॉग्रेशन आणि लोकार्पण करण्याचा निर्णय आज आम्ही बैठकीमध्ये घेतला. शिवसृष्टीमध्ये देखील दुसरा पार्ट जो आपल्याला सुरू करायचा होता तो देखील आपण सव्वीस जानेवारीला सुरू करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं रिसर्च सेंटर जे आहे ते देखील दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण होईल. आज आपण ज्या इमारतीमध्ये बसलोय त्या इमारतीची परिस्थिती बघता नवीन नगरपालिकेची इमारत जी पलीकडे आहे ती देखील तीन महिन्यामध्ये सुरू होईल. त्याच्या फर्निचरसाठी पंधरा कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत, त्याचं देखील काम सुरू होईल. RATNAGIRI एस टी स्टँडचा जो विषय होता ते देखील मार्चमध्ये आम्ही लोकार्पण करणार आहोत, ते देखील काम जोरात सुरू आहे. प्राणी संग्रहालयाच्या कंपाऊंड वॉलचं काम पूर्णत्वाला जात आहे. प्राणी संग्रहालयाचं ॲक्च्युअल काम देखील आता पंधरा दिवसामध्ये सुरू होईल. त्याच्यामुळे विविध RATNAGIRI शहरातली जी कामं आहेत त्याच्यामध्ये स्मार्ट सिटीला जी आपण मंजुरी दिली होती चारशे कोटीची, त्याची देखील work order M I D सीने दिलेली आहे, त्याची देखील कामं आता सुरू होतील. त्याच्यामुळे निवडणुकांसाठी काही फक्त आपण आश्वासनं किंवा वचनं दिलेली नव्हती. स्मार्ट सिटी आचारसंहितेच्या अगोदर जी आपण जाहीर केली होती त्याची कामं आता तातडीनं सुरू करण्याचे निर्देश मी दिलेले आहेत आणि ते देखील सुरू होतील. काल परवाच्या वर्तमानपत्रातनं किंवा Social मीडियावरनं मी बघितलं की आमचा मित्रपक्ष जो आहे त्या भाजपाचा काही प्रचंड मोठा गैरसमज झालेला आहे काही पदाधिकाऱ्यांचा, आणि सहकार नगरच्या टाकीवरनं काहीतरी आंदोलन होणार, टाकीवर चढून आंदोलन होणार असं पण मला कळलं. त्याची काही आवश्यकता नाही. ऑलरेडी अडीच महिन्यापूर्वी त्या टाकीला पन्नास लाख रुपये मंजूर झालेले आहेत, दोन ते तीन दिवसामध्ये ते काम होईल. तसंच काहीतरी कारवांच्या वाडीमध्ये आंदोलनाचा इशारा जोरदार, घाबरलो मी त्याच्यामुळे, असं दिलेलं आहे. पण त्याला देखील मला असं वाटतं की सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं काम ते मंजूर झालेलं आहे, त्याचा देखील कॉन्ट्रॅक्टर फायनल झालेला आहे. पावसामुळे ते काम थांबलं होतं, ते देखील काम सुरू होईल. माझी देखील आपल्या माध्यमातून माझ्या सन्माननीय मित्रपक्षातल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आता कुणी माना किंवा मानू नका, आमदार तर मीच झालेलो आहे, त्याच्यामुळं मला काही जर अडचणी असतील त्यांनी जर सांगितल्या किंवा त्यांच्या कार्यालयामध्ये बोलून जर सांगितल्या तर मी तिथं पण जाईन. परंतु माहिती न घेता आंदोलनं करणं म्हणजे लोकांचा गैरसमज केल्यासारखा आहे. माझ्या काल तालुका प्रमुखांनी आणि शहर प्रमुखांनी याच्याबद्दलचा खुलासा केलेला आहे, परंतु आमदार म्हणून कोणाच्या मनामध्ये गैरसमज राहू नये यासाठी मी तो स्पष्टपणानं खुलासा करतोय. ग्रामीण भागामध्ये देखील जी काही कामं मंजूर झालेली आहेत त्याचा देखील आढावा मी आत्ता M I D C rest हाऊसला आढावा बैठकीमध्ये घेणार आहे. परंतु एक मात्र निश्चित आहे की आचारसंहिता लागायच्या अगोदर जी केलेली भूमिपूजनं आहेत, ज्या केलेल्या घोषणा आणि दिलेली अभिवचनं आहेत, ही तंतोतंत पूर्ण करण्याची जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे आणि ही सगळी कामं एक वर्षामध्ये पूर्ण होतील. जिल्हाधिकारी कार्यालय जे शंभर कोटी रुपयाचं उभं राहत आहे ते देखील मे जूनपर्यंत पूर्ण होईल. जिल्हा परिषदेची इमारत देखील मे जूनपर्यंत पूर्ण होईल. नव्यानं बांधण्यात आलेली पंचायत समितीची इमारत दोन महिन्यामध्ये सुरू होईल आणि एक वर्षभराच्या आत RATNAGIRI शहरामध्ये आपल्याला प्रशासकीय सगळ्या इमारती अतिशय चांगल्या पद्धतीनं उभं राहिलेल्या आपल्याला दिसतील. एस टीचं प्रशासकीय कार्यालय जे आहे ते आता जर जाऊन आपण बघितलं तर त्याचं काम देखील पूर्णत्वाला जात आहे. एस टीचं जे विश्रामगृह होतं त्याचं देखील काम युद्धपातळीवर सुरू आहे. RATNAGIRIचं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम जे आहे ते देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी, क्रीडा संकुल जे एम I D सीमध्ये होतं आहे त्याला देखील पैसे मंजूर केले, ते देखील काम आता पूर्णत्वाला जात आहे. त्याच्यामुळे सगळी कामं पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत आणि एक वर्षामध्ये सगळीच्या सगळी कामं ही RATNAGIRIतली पूर्ण होतील.
परप्रांतीय ऑफरचा एक विषय ऐरणीवर होतोय.
आजच्या बैठकीमध्ये परप्रांतीय हॉकर्सचा विषय खरोखरच ऐरणीवर आलेला आहे आणि मी प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत की RATNAGIRI शहरातल्या मुख्य रस्त्यांना अडचण येणारे जे अनधिकृत हॉकर्स आहेत या संदर्भामध्ये प्रशासकीय निर्णय घेऊन त्यांनी नियमामध्ये कामकाज करावं या देखील सूचना दिलेल्या आहेत. आज अजून एक आत्ता जे नाचणकर साहेबांनी सांगितलं की नव्यानं आपण काय करतोय, तर आजच्या नगरपालिकेच्या आढावा बैठकीमध्ये एक हॉकर झोन तयार करायचा निर्णय मी घेतला, जेणेकरून त्याच ठिकाणी सगळे ती लोकं असतील, शहरातल्या नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. आणि अजून एक महत्त्वाचा निर्णय जो मला घ्यावा लागला आणि तो आपल्या सगळ्यांच्या युवा पिढीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे परवा ज्यावेळी मी RATNAGIRIच्या दौऱ्यावर होतो त्यावेळी पोलीस अधीक्षकांशी मी चर्चा केली, कलेक्टर सिंग यांच्याशी मी चर्चा केली आणि जे मला ब्रीफिंग झालं होतं की अंमली पदार्थांचा काळा बाजार काही ठिकाणी जोरदार पद्धतीनं सुरू झाला आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये, अशा काही ब्रीफिंगमधनं मला काही गोष्टी कळल्या. तर आचारसंहिता असल्यामुळे त्याच्यावर मी बोलू शकत नव्हतो, परंतु स्ट्रिक्टली मी आदेश दिलेले आहेत की पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये जोरदार ही मोहीम हातामध्ये घेतली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं युवा पिढीला बर्बाद करण्याचं काम सुरू आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि ते सगळे जेलमध्ये गेले पाहिजेत, अशा पद्धतीच्या इन्स्ट्रक्शन देखील मी आज जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना दिलेले आहेत.
कधीपर्यंत पूर्ण होईल?
नाही मॅडम, थांबलेलं नाही. आपण शहरातनं नाचणा रोडला जर गेला तर तिकडे पण ते काम सुरू आहे, किंवा थांबलेलं नाही, चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये. परंतु RATNAGIRIच्या बाबतीत अजून एक जो निर्णय मी घेतला आहे ते देखील आपल्याला सांगितलं पाहिजे, ते माझ्याकडनं राहून गेलं. आज मी RATNAGIRIच्या कारागृहाला भेट दिली होती, कारण RATNAGIRIच्या कारागृहाच्या अपग्रेडेशनसाठी नऊ कोटी रुपये Maharashtra शासनानं जे मंजूर केले त्याचं काम कशा पद्धतीनं सुरू आहे त्याचा आढावा घ्यायला मी गेलो होतो. आणि मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की याच्यामध्ये आपण आता स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कोठडीला जे सावरकरांचं स्मारक मानतो ते आता चोवीस तास सावरकर प्रेमींना बघायला मिळणार आहे. त्याची वाट जी आहे ती पण आपण आता दुसरीकडनं चेंज करतोय आणि चोवीस तास स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक जे आहे, जी कोठडी आहे ते आता सावरकर प्रेमींना बघण्यासाठी ठेवावी ह्या पद्धतीचा आजच मी निर्णय घेतलाय. त्याचं अपग्रेडेशन झाल्यानंतर ती चोवीस तास उघडी राहील. दुसरं, सावरकर ज्या घरामध्ये शिरगावला दामलेंच्या राहिलेले होते त्या घराला देखील मी भेट दिली, कारण शंभर वर्ष पूर्ण झाली सावरकरांना त्यांच्या घरामध्ये राहून. तर त्यांच्या घराला भेट दिल्यानंतर एक लक्षात आलं की तिथं जाणारा जो एक रस्ता आहे तो थोडा अडचणीचा आहे, तर तो देखील रस्ता करण्याचा निर्णय आज मी तिथे गेल्यानंतर घेतलेला आहे. ह्या देखील दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगायच्या होत्या.
तर एक आता एक काय झालं की साधारणपणे उद्या आठ दिवस ते निकाल लागू. दिल्लीच्या वाऱ्या झाल्या, बैठका झाल्या, तुम्ही देखील त्यामध्ये सहभागी झालेला आहात आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानकपणे दरेगावात गेले, त्यामुळे चर्चा सुरू झाली की नेमकं घोडा अडलंय कुठं, कारण की अर्थात याबाबत तुम्ही उत्तर दिलेली आहे पण नव्याने त्या प्रश्नाची चर्चा सातत्याने येत.
नाही, नव्यानं नव्यानं दर दिवशी सकाळी तुम्ही हे प्रश्न सुरू करता, एका कुठच्या तरी व्यक्तीची तुम्ही मुलाखत घेता आणि त्याच्यातनं हे प्रश्न सुरू होतात. परंतु मला असं वाटतं की मी स्वतः दिल्लीमध्ये होतो, दिल्लीमध्ये चर्चा काय झाल्या याचा खुलासा स्वतः रात्री दीड वाजता दोन वाजता माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केला. काल मी अधिकृत पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की याच्यामध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली ती अमित शहा साहेबांना त्यांनी सांगितलेली आहे. त्याच्यामुळं आता मुख्यमंत्री पदाचा जो निर्णय घ्यायचा आहे तो नरेंद्र मोदी साहेबांनी, अमित शहा साहेबांनी आणि नड्डा साहेबांनी घ्यायचा आहे. तो जो काही निर्णय घेतील त्याला आम्ही समर्थन करणार आहोत शिवसेना, अशी आमची भूमिका आहे. आम्हाला किती जागा मंत्रिमंडळामध्ये पाहिजेत हे देखील अमित शहा साहेबांना शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावर सकारात्मक चर्चा होऊन नक्की मार्ग निघेल ही आम्हाला खात्री आहे आणि लवकरात लवकर सरकार स्थापन होईल हे देखील मला माहिती आहे. परंतु दोन हजार चार पासूनचा जर आपण आढावा घेतला तर दोन हजार चारला देखील पंधरा ते वीस दिवस सरकार स्थापन व्हायला लागले होते, दोन हजार नऊला देखील लागले होते, दोन हजार चौदाला देखील लागले होते, दोन हजार एकोणीसला फारच लागले, दीड महिना लागला. तो का लागला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच्यावर कोण चर्चा करत नाही, त्याच्यावर कोण पत्रकार परिषद घेत नाही. मग सांगावं ना, दोन हजार एकोणीसला छत्तीस दिवस जे लागले ते कशामुळे लागले? त्यावेळी सुद्धा शिवसेना भाजपची थम्पिंग मेजॉरिटी आलेली होती. त्यावेळी असं काय चित्र निर्माण झालं की पूर्वीच्या लोकांना उबाठा उबाठा घेऊन काँग्रेसबरोबर जाऊन बसावं लागलं. त्याच्यामुळं आज पाच सहा दिवसच झालेले आहेत, जास्त वेळ लागणार नाही. या दोन दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी निश्चित होतील आणि मंत्रिमंडळाचा स्थापन करण्याचा निर्णय होईल.
सर, तुम्ही आता उत्तर देताना एका प्रेस कॉन्फरन्सचा उल्लेख केला, अर्थात ती संजय राऊतांची प्रेस कॉन्फरन्स सकाळच्या वेळेला होते आणि त्यांनी त्यांच्या प्रेस मीटमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना असं म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे यांचं मानसिक आणि शारीरिक संतुलन संतुलन जे आहे ते बिघडलेलं आहे.
मला असं वाटतं की एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं फार अयोग्य आहे. प्रत्येकाची वेळ येत असते हे प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. एका माणसाला तुम्ही किती त्रास देणार आहात?
टीका करून हा देखील एक प्रश्न आता Maharashtra च्या जनतेसमोर उभा राहिलेला आहे. आणि मला वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही मतं दिलीत, संजय राऊत साहेबांना आम्ही मतं दिलेली आहोत, आम्ही कुठेही गद्दारी केलेली नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांवर कायमस्वरूपी वाईट भाषेमध्ये बोलत असताना त्यांची प्रतिमा अजिबात कमी होत नाही, त्यांची प्रतिमा उलट मोठी होते. कशा पद्धतीने एका सर्वसामान्य माणसाला त्रास दिला जातोय रोज सकाळी उठून हे Maharashtra बघतोय. मला असं वाटतं की जनतेने दिलेला जो कौल आहे, ह्यांना जे घरी बसवलेलं आहे त्याचं आत्मचिंतन त्यांनी पहिलं केलं पाहिजे. अंबादास दानवेंनी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे की काँग्रेसबरोबर आल्यानंतर अडचण निर्माण होऊ शकते म्हणून आम्हाला स्वबळावर उबाठाला लढलं पाहिजे, त्याचं उत्तर द्या ना. एकतर्फी एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करणं, मला असं वाटतं की Maharashtra तली जनतेनं याचं उत्तर दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये देखील जर शिवसैनिक आक्रमक झाले तर त्याचं उत्तर देऊ शकतात.
पण सर, स्वबळाचा नाराचा उल्लेख जो तुम्ही केला, ती जर उबाठाने जर का स्टेप घेतली किंवा तो जो काही निर्णय चालला, जी काही त्यांची चर्चा खलबत सुरू आहे, त्याच्यावर तुमच्या कॉमेंट्स काय असणार आहेत? कारण की तुम्ही कधी काळी अगदी या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये एक संत शिवसेनेमध्ये देखील तेवढेच सहभागी असायचा.
म्हणजे माझी कॉमेंट्स काहीच नसणार, कारण ज्या लोकांना एकतर्फी फक्त एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करायची आहे, त्यांचं खच्चीकरण करायचं, त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही काय बोलायचं? म्हणजे कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जशी टिंगलटवाळी व्हायची तशा पद्धतीनं आता हे करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचं अस्तित्व संपवलंय Maharashtra तल्या जनतेनं, हे मला पूर्ण माहिती आहे. ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर राहुल गांधींनी टीका केली त्यांच्या मांडीला मांडी लावून हे बसतायत, त्याच्यामुळे त्यांची आयडिओलॉजी काय आहे हे देखील Maharashtra ला कळलेलं आहे. त्यामुळे सारखं सारखं एकनाथ शिंदे साहेबांना त्रास देणं आणि त्यांची बदनामी करणं याचा बदला Maharashtra तल्या जनतेनं घेतलेला आहे.
तर एक शेवटचा प्रश्न घेतो. शरद पवार असं म्हणाले की निवडणुकीमध्ये सत्ता आणि पैसा याचा कुठेतरी वापर झाला आणि त्यामध्ये जनतेनं आता कुठेतरी उठाव करण्याची गरज आहे, शरद पवारांची म्हणजे पवार साहेबांची कमेंट आहे. आणि त्याच वेळेला दुसऱ्याकडे दुसऱ्या बाजूला असं घडलं की जवळपास बावीस आमदार जे पराभूत झाले त्यांनी तगडी फी भरून जी रिचेकिंग म्हणतो मतदानाची त्याची मागणी केली. तर दोघांची फक्त उत्तर.
नाही, आम्ही घाबरतच नाही ना. आम्ही जर घाबरलो असतो तर ते जे म्हणतात की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मॅनेज केलं, तर हे पंचेचाळीस हजार रुपये जे भरले जातात रँडम तुमचं ई व्ही एम चेक करण्यासाठी, तिथं आम्हाला आक्षेप आला असता, आम्ही काहीतरी आक्षेप घेतला असता. आम्ही म्हणतो तपासाच, आणि कोण कुठनं अमेरिकेतनं लंडनमधनं शास्त्रज्ञ असतील ते आणा, तुमच्यातले कोण शास्त्रज्ञ झाले असतील त्यांना तपासायला सांगा, आम्हाला कसली भीती नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पैशाचा वापर झाला, हे झाला, ह्याच्यावर मला अजिबात कमेंट्स करायच्या नाहीत. परंतु जनतेनं कशा पद्धतीनं नाकारलंय, ओ पैशाचा वापर झाला म्हणून जर कोण सांगत असेल तर मतदारांवर हा आक्षेप आहे, हा मतदारांवर आक्षेप आहे, लोकशाहीतला फार मोठा आक्षेप आहे. त्याचा जो काय बदला घ्यायचा तो मतदानातनं पुन्हा एकदा घेतील मतदार, पण पैसे वाटले याचा अर्थ मतदारांवर आक्षेप आपण घेतोय याची देखील जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. त्याच्यामुळे जो निकाल लागलाय त्याच्यामुळे सगळेच सैरभैर झालेले आहेत आणि म्हणून एक कलमी कार्यक्रम महायुतीच्या नेत्यांना बदनाम करणं, महायुतीच्या सहकाऱ्यांना बदनाम करणं एवढाच उरलेला आहे.
सर, राज्यावरून परत RATNAGIRI त येते. RATNAGIRIतले रस्त्यांचं सध्या काँक्रिटीकरणाचं.
व्यक्तिमत्व ज्यांनी एकदा आक्षेप घेतलेला आहे, त्या सर्वांना चर्चेसाठी बोलवलेलं आहे. खास करून काँग्रेसला अं, चर्चेसाठी बोलवलं माहिती मिळते. तीन तारीख अं, त्यांनी दिलेली आहे.
चर्चेसाठी जर बोलवलेलं असेल तर त्याच्यामध्ये चर्चा होईल. निवडणूक आयोगाने त्यांना सगळी सिस्टीम सांगावी, कशा पद्धतीनं मतमोजणी होते. कारण आपण जर अभ्यास केला तर नांदेडची जी खासदारकीची जागा आहे ती निवडून आली काँग्रेसची, तिथं ई व्ही एमवर आक्षेप कोणाचा नाही. आम्ही जिथं निवडून आलोय तिथं ई व्ही एमवर आक्षेप आहे. त्याच्यामुळे ई व्ही एमवर आक्षेप ज्यांचा ज्यांचा आहे त्याचा खुलासा त्याच्यावर निवडणूक आयोग नक्की करेल आणि त्याच्यासाठीच कदाचित तीन तारखेला त्यांना बोलावलं असेल.
तर ना- नाना पटोले परत एकदा अ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कायम राहिलेले आहेत. का-
कायम
कायम आहे, चेंज झालेले नाही.
तो काँग्रेस ना, तो काँग्रेसचा प्रश्न आहे ना. नाना पटोले साहेब माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, पण नाना पटोले जसं तिथं कायम राहिले तिथं आमदारकीवर देखील कायम राहताना त्यांना फार झटापट करावी लागली. पोस्टल मतामध्ये ते निवडून आले. माझी त्यांना मित्र म्हणून विनंती आहे की ज्या पद्धतीनं ते एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी त्यांचे जे सहकारी करतायत त्यांना कुठंतरी त्यांनी आवर घातला पाहिजे. आणि जे मतदान Maharashtra च्या जनतेनं त्यांच्या पारड्यात टाकलंय ते एवढं कमी का टाकलंय ह्याचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे ना. त्याच्यामुळे ते जर कंटिन्यू राहिले असं तुमचं मत आहे, काँग्रेसनं त्यांना कंटिन्यू ठेवलेलं आहे, तर त्यांना शुभेच्छा आहेत. परत आम्हाला चांगले दिवस येतील याची खात्री आहे.
तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार अ, सत्ता स्थापन किती दिवसात होईल नजीकच्या?
मला असं वाटतं की सत्ता स्थापन होण्याचा कुठच्याही मार्गामध्ये अडसर कोणाचाच नाही, हे स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्लीमधून देखील जाहीर केलेलं होतं. त्याच्यामुळे या दोन ते तीन दिवसामध्ये सत्ता स्थापन व्हायला काही हरकत नाही. परंतु याच्यातली एक महत्त्वाची तांत्रिक बाब जी आहे ती म्हणजे भाजपाचे गटनेते जे नेमायचे आहेत त्याच्यासाठी त्यांच्या विधिमंडळाच्या आमदारांची बैठक होणं अजून बाकी आहे, त्यांचे निरीक्षक येणं बाकी आहे आणि ते निरीक्षक आल्यानंतर गटनेता नेमल्यानंतर तात्काळ मला असं वाटतं की मंत्रिमंडळ स्थापन केलं जाईल.
Sir
sir, पाच डिसेंबरला अ, शपथविधी सोहळा आझाद मैदानात करण्याच्या दृष्टीने तयारी सुरू झाली म्हणून चर्चाही आहे आणि त्याच्या बातम्याही लीक झाल्या.
मी आजच सकाळी आझाद मैदानाच्या जवळनं आलो, पण असं कुठं काही तयारी बियारी मला बघायला मिळाली नाही.
sir
पण तसं आझाद मैदानात करायचं ठरलं तर एका दिवसात तयारी करू.
sir sir refinery पुन्हा नाणारमध्ये व्हावा अशी मागणी विले प्रकल्प समितीने केली, तर त्याबद्दल तुमच्यापर्यंत काय असणार?
हे नाणारमध्ये आता होणारच नाही ना.
ती मागणी आता त्यांनी केली आहे परत तिथल्या ग्रामस्थांनी, त्यामुळे तो विषय तुमच्याकडे
आ म्हणजे बारसू ना,
बारसू.
नाही ना,
नाणार नाणार गावातच व्हावा.
जिथे पूर्वी रद्द झाली होती.
नाही नाणारमध्ये रिफायनरी होणार नाही हे ऑलरेडी आता फायनल झालेलं आहे. विषय राहिलाय बारसूचा, तो देखील मी अनेक वेळा सांगितलं की बारसूला रिफायनरी करण्याचा शासनाचा मानस अजिबात नव्हता. माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जे केंद्र शासनाला पत्र लिहिलं की बारसूची तेरा हजार एकर जागा ही रिफायनरीसाठी अतिशय उपयुक्त आहे, त्याच्यावर बेरोजगारी दूर होण्यासाठी प्रकल्प जर आपण आणला तर तो क्रांतिकारी प्रकल्प कोकणासाठी आणि Maharashtra साठी ठरू शकतो. त्याच्यामुळं पुन्हा एकदा बारसू हे पुढं आलेलं आहे. पण बारसूच्या संदर्भातली भूमिका परवा देखील मी मांडली की तिथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन त्यांना जे आवश्यक आहे ते करून दिलं जाईल.
सर, पण आंध्र प्रदेशमध्ये रिफायनरी प्रकल्प जाणार अशी चर्चा आहे. त्याच्या म्हणजे भाजपच्या लोकांनी मागणी पण केली होती. प्रमोद जठारांनी सांगितलं की आपल्याकडे होण्याची शक्यताही आहे, पण लोकांचं मत हवंय म्हणून.
नाही, मला याच्यावर हां ते एक बोलले ना की होण्याची शक्यता आहे पण लोकांचं मत पाहिजे.
हां.
मग जठार साहेबांना माझी विनंती आहे की लोकांचं मत तसं त्यांनी बनवावं. तसं जर लोकांचं मत बनलं तर रिफायनरी करायला काहीच अडचण नाही. पण लोकांचं मत नाही आहे, विरोध आहे, म्हणून ह्या सगळ्या प्रक्रिया होत आहेत. त्याच्यामुळे जठार साहेबांना माझ्या शुभेच्छा आहेत की त्यांनी तिथं जाऊन तो प्रकल्प आणण्यासाठी जर लोकांचं मतपरिवर्तन केलं तर सरकार त्यांच्यासोबत राहील.
तर यालाच एक प्रश्न, स्टरलाईटची जागा आपल्याकडे आता एम I D सीच्या ताब्यात आली आहे, ते काही उद्योग येणार वगैरे जाहीर केलं.
नाही नाही जाहीर केलं नव्हतं. व्ही आय टी नावाचा सेमीकंडक्टरचा तीस हजार मुलामुलींना रोजगार देणारा प्रकल्प हा चंपक मैदानामध्ये स्टरलाईटच्या जागेवर आलेला आहे. त्यांना जागा हँडओव्हर करायची प्रक्रिया सुरू आहे, तरी देखील त्यांनी त्यांचं काम साईड बाय साईड सुरू केलं आहे. आठ दिवसापूर्वीच्या वर्तमानपत्रामध्ये पाचशे मुलांना नोकरी देण्याचा जो टेन ते देखील त्यांनी काढलेला आहे. त्याच्यामुळे प्रोसेस सुरू आहे.
उपमुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी या ठिकाणी एकनाथ शिंदेंनी नकार दिलाय. आता पुढची त्यांची भूमिका काय असेल?
ते कधीची बातमी आहे? नाही, याच्यामध्ये काल मी पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की राज्याचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी सरकारच्या प्रोसेसमध्ये राहावं, सरकारमध्ये मोठ्या पदावर असावं, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि ती इच्छा मी असेन, आमचे सर्व सहकारी असतील यांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे बोलून दाखवलेली आहे. परंतु या सगळ्याचे अधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. एकनाथ शिंदे साहेब आमच्या मागणीला मान देतील याची मला पूर्ण खात्री आहे.